चिडला की कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतोय. बघा तुम्ही. अरे हो बाळा, बघितलं तुम्ही त्याचे स्पीड आहे बघू शकता तुम्ही. खूप चिडलाय आणि चिडल्यानंतर आपल्याला चेतावणी देतो, एकतर कॉईल करतो किंवा हाय त्या जागेवरून कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो. श्वास घे. छोटा आहे का मोठा आहे? मोठा आहे की मग तुम्हाला छोटा आहे
मोठा नाही म्हणलं, मोठा आहे म्हणलं.
म्हणून एवढे जण घेऊन आले सगळे.
अजय सर, अजय सर
तुला फोन लावला होता.
पण म्हणलं हे इथंच असतं का?
मोठा आहे का छोटा आहे?
मोठा आहे फोनच.
कोणच आहे.
हो,
पाऊस पडतोय ना,
हे हिनं दाखवलाय.
हिने दाखवला का?
हो, इथं मोठी होती आणि डायरेक्ट मी इकडे हिच्याकडे यायला लागलो, ही डायरेक्ट अशी टाईट झाली बाबा.
हिने दाखवला काय बाळा कुठं बसलाय साप? हा अच्छा, म्हणजे ही टाईट झाली का?
हो, मी म्हणतो ही अशी काय करणार काय काय, ती हिच्याकडे हिच्याकडे यायला लागला
तुला साप दिसला? तुला दिसला?
आणखी आणखी इथे.
कुठे साप?
आणि तो असा म्हणजे
तर नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र साईदास कुसाळ. आज माझ्यावर माझी बायको नीत आहे आणि नंदुरबारवरून आपले सर्पमित्र आलेले आहेत प्रत्येक, त्याचबरोबर पुण्यातले पण सर्पमित्र आहे अनिकेत आणि बाकी सर्व आमची टीम आहे. बाकीचे सगळ्यांना तर तुम्ही ओळखता. तर ह्या ह्या माऊनी म्हणजे या मांजरीने साप दाखवलेला आहे आणि इथं घोण जातीचा अतिशय विषारी साप इथं कोपऱ्यात बसलेला आहे. इथून तिकडे गेला साप का तिकडे होता?
नाही, इथून तिकडे गेला असं, पण ही नाही इथनं आला ना.
आला ना का? त्याच्यावर डाऊट आला का मग?
आणि ती इथंच नाही, मी हिला तिला खायला टाकलं इथं, पण ती ते खायना पण.
हा,
आणि मी म्हणलं इथं खायना समजा
आता कुठं बसलाय?
आत गेला आत.
इथं एवढ्या जागेत असणार आहे.
आता इथंच आहे का?
आतमध्ये ती आतमध्ये घुसू शकत नाही जाळीमध्ये.
नाही तर मागच्या सारखं इकडे गेलाय ना बाहेर?
नाही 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 नाही, त्याला जा जा नाही नाही, बाहेर जायला चान्स नाही त्याला.
नाही, मी थांबलो होतो.
थांबला होता ना? थांबा आधी बघू.
इकडे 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 साई, या साईडला, तिकडे नाही, तिकडे
प्रतीक भाऊ या.
भाऊ.
नाही, तिकडे नाही, झाकू शकत नाही तिथं तू, लय मोठा
मला अजूनही नाही दिसला.
व्हिडिओ काढतो. काय? लेफ्ट साईडने जाऊ, लेफ्ट साईडने जाऊ ना.
कुठून तरी आवाज येतोय.
त्याच्या मागं वर बरोबर
अच्छा, ह्याच्या का?
वर करा.
ह्याच्या का?
तिथून जा आतमध्ये.
अरे बापरे, खरंच की. हा, दिसला दिसला.
हो आतमध्ये आला तो.
अरे आता आला तो.
नाही येणार आतमध्ये, नाही घुसणार.
हा, अडकाय लागलाय तो, अडकाय लागलाय.
एवढं काय भेटाय राव,
अडकला.
निघला बाहेर निघला.
काय करीत नाही राव. मला मी असा माझा हमेशाच प्रसंग असतो बाबा. ती साई येतोय म्हणून नाही तर मी लगेच रपाट असतो माझ्याकडे. काय?
काय झालेलं आहे, साप इकडे निवांत बसलेला आहे, जाळीतून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय.
इतकं नाही मला त्याचं
तर आता काय झालेलं आहे, पावसाळा सुरू झाला आहे, तर हा साप काय करतो, अंडे न देता सरळ पिल्लांना जन्म देतो.
तापमान लयच आहे आज.
अजगर किंवा अजगराचे पिल्ल म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका. आपण काय करू, त्याला बाहेर घेऊ आणि जी काही बाकीची माहिती आहे ती तुम्हाला देतो मी. तर त्रिकोणी आकाराचा जाड डोकं चिडला की कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतोय, बघा तुम्ही. अरे हो बाळा, बघितलं तुम्ही त्याची स्पीड आहे बघू शकता तुम्ही. खूप चिडलाय आणि चिडल्यानंतर आपल्याला चेतावणी देतो, एकतर कॉईल करतो किंवा हाय त्या जागेवरून कुकरच्या शिटीसारखा आवाज करतो, श्वास घेतो सोडतो. हुक मारल्याने कुठल्याही आपल्या अंगावरती फोड वगैरे येत नाही. ह्या सर्व काही अंधश्रद्धा आहेत.
आमच्याकडे असल्या
तर हा घोण जातीचा त्रिकोणी आकाराचं मोठं डोकं, पूर्णपणे पिवळसर, तोंडापासून तर शेपटीपर्यंत शंकरपाळीसारखे टिपके. त्याचबरोबर इकडे तुम्हाला श्वास घेतो सोडतो, इकडं गोल गोल धब्बे दिसून येईल. अजगर नाही, अजगराचं पिल्लू नाही, घोण जातीचा अतिशय विषारी साप आहे. तर आपण काय करू, त्याला तिकडे घेऊया.
आणखी आणखी व्हिडिओ नाही. अरे नाही, इथले मला फोटो पाहतो बरं का, नंतर काढले.
इकडे बॅक साईड इथे सोड. हम्म, हम्म. मांजर.
आणि इकडे मांजर बघूया आता कशा पद्धतीने बघते.
जरा
इकडे प्रॉपर पिशवी सेट केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता त्रास न देता आपण काय करणार आहे, बरोबर आत हे करणार आहे.
तिला घेऊन तिकडे सर. मांजर दिसते वाटतं जरा. हे म्हणे चल तिला घेऊन तिकडे सर.
मला वाटलं विशाल भाईला घेऊन आला विशाल भाई.
एकदम व्यवस्थित असे आपण काय केलेलं आहे, वायपरला पॅक केलेलं आहे मित्रांनो.
माझं आहे वाटतं काहीतरी इकडे शेतीकडे का पाठीमागं आहे बरं का, तोंड का काहीतरी आहे वाटतं.
आत गेलाय तरी तो चेतावणी देतोय, माझ्यापासून लांब राहा.
हा, इकडे पाठीमागं आहे. आहे ना? हा, आहे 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 पाठीमागं.
आहे का?
आहे आहे आहे.
गेला का?
नाही.
नाही गेला?
आहे आज.
गेला का? तर अनिकेत भाऊने खूप छान पद्धतीने त्याला पॅक केलाय. पुन्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात सोडणार आहे. पाऊस पण खूप येतोय, भिजलेले सगळे. पावसामध्ये हा घोणस साप निघाला होता, त्यामुळे आता काळजी घ्या. पावसाळा सुरू झालाय. ह्याची जसं की सर बोलले तुम्हाला की छोटी छोटी पिल्लं छोटी छोटी पिल्लं आता सध्या आम्ही रेस्क्यूच करतोय, ती देखील विषारीच असतात. हा साप अंडी न देता पिल्लांना जन्म देतो, त्यामुळे काळजी घ्या. शूज आपले दारात असतात, शूजमध्ये पण जाऊन बसू शकतात. शूज वगैरे घालताना झटकून घालत जा, एवढीच विनंती करेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.